तुम्ही ऐकताय big Marathi bioscope with Subodh Bhave season तिसरा, presented by Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं. हा तिसरा सीझन आपला होता जोडी स्पेशल आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. तुम्ही मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिलीत, पण मी तुम्हाला गेल्या वेळेस प्रॉमिस केल्याप्रमाणे आता फक्त रेडिओ ऐकायचं नाही तर प्रत्यक्ष पाहायचं आहे. कधी, कुठे, कसा, तेव्हा सांगतो की. तर आम्ही तुम्हाला भेटायला येतोय. हा सीझन आपला होता जोडी स्पेशल, त्यामुळे माझ्या आवडत्या काही जोड्यांबरोबर, काही सेलिब्रिटीज बरोबर मी प्रत्यक्ष तुम्हाला भेटायला येणार आहे ९ मेला संध्याकाळी ७ वाजता एल्प्रो मॉल, चिंचवड, पुणे इथे. आणि तुम्हाला जर या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर तुमचा फोन उचला, टाईप करा सुबोध स्पेस तुमचं नाव स्पेस तुमच्या शहराचं नाव आणि पाठवून द्या ८४३३७७०५९५ या नंबरवरती. तेव्हा आता बिग मराठी बायोस्कोप फक्त ऐकायचं नाही तर पाहायचं आहे. वाट बघतोय तुमच्या सगळ्यांची.
Big Marathi Bioscope with Subodh Bhave season तिसरा, presented by Lokmanya Multipurpose Cooperative Society, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं. तुमचा माझा जोडीदार बिग FM वर धुन बदल के तो देखो.